आज मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार म्हणून म्हटलं की छान असं तयार व्हावं. असं तर मी आधीच ठरवलं होतं की जे चार गुरुवार आहेत ना त्याच्यामध्ये आपण छान छान साड्या घालायच्या आणि मस्त तयारसुद्धा व्हायचं. तर त्याचप्रमाणे आजही मी छान अशी साडी घालून तयार झाली आणि ही साडी, हा साडीचा कलर आणि ह्या साडीतली मी मला प्रचंड आवडते, त्यामुळे मी तुम्हाला विचारणार नाही आज मी, मी कशी दिसते, कारण ते मला स्वतःला माहीत आहे मी कशी दिसते ते. आता साडी घातली आहे म्हटल्यानंतर ना हातामध्ये बांगड्या आणि टिकली तर पाहिजेच ना. आज हिरव्या बांगड्या मी काय घातल्या नव्हत्या, कारण त्या पर्समध्ये मी आतमध्ये ठेवून दिल्या होत्या आणि तेवढा वेळ नव्हता माझ्याकडे काढायला, म्हणून म्हटलं की आज फक्त मोत्याच्या बांगड्या घालून घेता आणि साधं सिंपल तयार व्हायचं होतं मला, कारण संध्याकाळच्या वेळेला मला जायचं होतं हॉस्पिटलमध्ये, म्हणून म्हटलं की एवढी काय साज सजावट करत बसायला नको, साधे सिंपल आवरून तयार झाले. आणि मला ना कथा वाचायला बसायचं होतं, पण म्हटलं ज्या वाती आहेत ना ते थोडंसं पुढे घेऊ ढकलून ठेवता, म्हणजे काय होईल ना, खिडकी वगैरे उघडली तर लगेच वात जात होती, म्हणून मग मी जरासं टोक पुढे करून ठेवलं आणि मग कथा वाचायला घेतली. आणि मागच्या सु म्हणजे गुरुवारी ना ह्यांनी कथा वाचली होती, म्हटलं ह्यांना ह्या गुरुवारी त्रास नको म्हणून मग मी दुपारचंच हे वाचून वगैरे घेतलं. आणि अशी काहीशी आजची पूजा होती. मग वाचून झाल्यानंतर ना मग लगेच मी घरातली कामं करायला घेतलीत. घरातलं सगळं काम झालं होतं, आता रात्रीचा स्वयंपाक बनवायचा होता, पण त्याच्या आधी म्हटलं की जी सकाळी घासलेली भांडी होती ना ती ट्रॉलीमध्ये मांडून घेते. जर ट्रॉलीमध्ये भांडी मांडून घेतली ना जाळीतली तरच मला संध्याकाळची भांडी घासायला मूड येतो, नाहीतर मग खूप जास्त कंटाळा येतो. काल मी पीठ दळून आणलं होतं तेही तसंच ठेवलं होतं आणि सकाळी ना ओढताना माझ्याकडून पिशवीच डायरेक्ट फाटून गेली, असं माझं काम असतं. मग सकाळी डबा छान असा घासून ठेवला होता, सुकल्यानंतर ना पीठ त्याच्यामध्ये भरून ठेवलं. मागच्या गुरुवारी माझी तब्येत बरी नव्हती म्हणून मग मी ना आरती वगैरे संध्याकाळची केली नव्हती, पण आज आवर्जून आम्ही तिघांनी पण एकत्र छान अशी आरती केली. जेवणामध्ये आज साधा सिंपल असं बनवलं होतं, म्हणजे डाळ भात चपाती आणि सकाळची टोमॅटोची चटणी होती ती घेतली होती खायला. देवीला नैवेद्य दाखवला, नंतर आम्ही पण जेवण केलं आणि जेवणानंतर मग ही ढीगभर भांडी घासली आणि इतकी भांडी घासायचं मला ना प्रचंड कंटाळा येतो, तरी पण घासून घेतली. असा होता माझा आजचा दिवस. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. भेटू उद्या, बाय बाय.